केली होती. एक आक्रमक नेता म्हणून त्यांची प्रतिमा त्या भागामध्ये होती. अशा या समाजसेवकाला माझ्या पक्षाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्र विधानसभेचे माजी सदस्य, शिवसेना चौदा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी दुःखद निधन झालं. अध्यक्ष महाराज, एकोणीसशे नव्वद मध्ये चिपळूण मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर ते निवडून आले होते. परशुराम एज्युकेशन संस्थेचे संचालक, संस्थेचे चेअरमन, चिपळूण तालुका शिवसेना शाखेचे संस्थापक अध्यक्ष महाराज, चिपळूण अर्बन बँकेचे चेअरमन म्हणून त्यांनी उत्तम प्रकारचं काम केलेलं होतं. अध्यक्ष महाराज, अशा समाजसेवकांना माझ्या पक्षाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्र विधानसभेचे माजी सदस्य विठ्ठलराव गणपतराव निधन झाले. त्यांनी सुरुवातीला ग्रामपंचायतचे सरपंच म्हणून काम, राजकीय सर्व सर, सर, सरपंच म्हणून आपल्या राजकीय आयुष्याची सुरुवात केली. विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे ते चेअरमन म्हणून त्यांनी काम केलं. अध्यक्ष महाराज, इगतपुरी पंचायत समितीचे सदस्य, गोटी खरेदी असे दोन वेळेला महाराष्ट्र विधानसभेवर ते निवडून आले होते. अध्यक्ष महाराज, नाशिक जिल्ह्यातील आदिवासी समाजाच्या विकासासाठी विशेष योगदान दिले होते. अशा या समाजसेवकाचे समाजसेवकाला अध्यक्ष महाराज माझ्या पक्षाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व माझे दोन शब्द पुरे करतो. सुरुवात केली होती. ते.